नमस्कार, गावी आलोय. आता गावाला राखण द्यायची सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे काकासोबत राखण द्यायला चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो कोकणामध्ये राखण कशी देतात. चला, आता आम्ही सगळे मंदिरात चाललोय. माझ्यासोबत आहेत आजोबा, आमची प्रांजल आणि आमचे सूर्यकाका गाडी चालवत आहेत. आता आम्ही चाललोय मंदिरात. तुम्हाला गेलं दाखवतो सगळं तिथे काय काय करतात ते. चला आमच्यासोबत.
rakhan parampara.
हे बघा कसं हिरवगार निसर्ग आणि हे आता आमच्या गावचं मंदिर आलेलं आहे. आम्ही आता मंदिराकडे जातोय. चला तुम्हाला मंदिरात जाऊन दाखवतो सगळं. हा आमच्या मंदिराचा परिसर. आता आम्ही चाललोय मंदिरात.
तो काय
सावकाश सावकाश. हे आमच्या गावाचे ग्रामदैवत आणि हे कोकणामध्ये राखण देताना देवाला काळा लावली जाते.
देव राखण आहे की नाही?
बाय कुटुंब बाय ही बाई आपला राखण आणलेली आहे, भावा जाणार बायला कुठची वाटे आणलेली आहे, ती आपली राखण त्यांची पाहून घे. त्यांच्या एखाद्याची घरात मुला सुखी झाली आहे, त्यांना आपला ऐसा त्यांचा बाई मुला नाही तर त्यांना आपले काय आंबो असा, केळू असा, झेरू असा, तर आपल्या टाकून त्यांना आपण सोडते आणि आपली ही पूजा करते. त्यावेळेला उभी राहते, सर्व त्यांना संभाळ.
हर हर महादेव.
वडा वडा authentic vada.
हो हो, धात नाही त्याला.
किती आता काही एक दोन कोंबडी.
हे गावातील सगळे जुनी जुनी मूर्ती.
हां, इकडंच कापायचं त्याला. ते ह्याचा पण काढून आण.
आता इथं आहे गायमुख. इथे कंटिन्यू पाणी असतं, कितीही पावसाळा असू द्या, कितीही उन्हाळा असू द्या, इथे कंटिन्यूस पाणी असतं. आणि हे पाणी इकडून असं तिथपासून येतं, त्याच्या पुढे तुम्हाला नाही दिसणार. चला काका, आपण गावी राखण का देतो आपल्या कोकणामध्ये?
तर कोकणातली अशी एक परंपरा आहे की देवाला कौल लावून, म्हणजे आमच्या जी चिरणे गावची ग्रामदेवता आहे तिचं नावच आहे मुळात की श्री केदार, कालकाई, वाघजाई, धाराई, मानाई आणि पद्मावती अशी आमची ग्रामदेवता आहे. ह्या ग्रामदेवतेचं वार्षिक असं म्हणजे जे राखपालदार असतात, म्हणजे गावाचे जे राखण करणार असतात, ती देवीची राखण आम्ही देत नाही, तर जे रखवालदार असतात ते राखणदार असतात गावाचे, त्यांचीही राखण असते आणि ती राखण वर्षातून एकदा द्यावी अशी ती परंपरा आहे. ही परंपरा कायम टिकण्यासाठी प्रत्येक म्हणजे आतापर्यंत म्हणजे आजच्या पंजापासून तर म्हणजे पूर्वपरंपरागत ही आमची rakhan parampara आहे. आणि ह्या राखण परंपरेसाठी अनेक जण मुंबईतून, पुण्यातून, काही शहरातून अशी लोकं येऊन जे म्हणजे ह्या मूळ गावातून स्थायिक आहेत ते स्वतः ह्या ठिकाणी येतात आणि तिथं देवीला कौल लावतात. पहिला कौल लावल्याशिवाय तिथली कोणतीही राखण दिली जात नाही. जोपर्यंत कौल पडत नाही, उजवा कौल आणि डावा कौल असा असतो, डावा कौल पडला तर ती राखण मान्य होत नाही आणि की उजवा कौल पडला की तो म्हणजे ती राखण म्हणजे मान्य आहे असं ते म्हटलं जातं. अशा प्रकारे ही देवीच्या कौलाची जी परंपरा आहे तर ती परंपरा आजतागायत ती सुरू आहे आत्तापर्यंत. आणि अशा प्रकारे ही परंपरा राखण्यासाठी आणि राखण म्हणून येतात. आणि ही वार्षिक मृग नक्षत्रात ही राखण दिली जाते. मृग नक्षत्रातच ही राखण दिली जाते. तर त्याचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या नक्षत्रामध्ये म्हणजे पूर्वी राखण्याची परंपरा अशी असावी की जेणेकरून की पूर्वी शेतीची कामं जास्त प्रमाणात असायची. पूर्वी शेती हा व्यवसाय असायचा आणि त्या लोकांना एक चांगली म्हणजे हे मिळावी, त्यांना ते एक म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे जोश मिळावा त्यासाठी पूर्वी असं म्हणजे जास्त असं म्हणजे मटण हे असे गोष्टी नव्हत्या. तर ही राखण परंपरा सुरू झाली असेल असं मला वाटतं आहे. कारण काय तर लोकांना तेव्हा कामातून त्या थकवा येऊ नये त्यासाठी हा एक राखण्याचा एक त्या निमित्तानं तरी काय होईल, एक सण साजरा व्हावा, हा तो म्हणजे लावणीच्या अगोदर, भात लावणीच्या अगोदर, त्यासाठी ही राखण परंपरा असावी असंच माझं मत आहे. परंतु ही काय शेवटी परंपरा आहे, ते त्या परंपरेला सगळी लोकं येतात आणि या ठिकाणी राखण देतात. हीच खरी ती श्रद्धा त्यांची म्हणावी लागेल. आणि अशा प्रकारे वार्षिक त्यांचा दरवर्षीचा हा कार्यक्रम असतो आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने इथं या ठिकाणी म्हणजे प्रत्येक ग्रामस्थ या ठिकाणी येतात, त्यांची राखण देतात. हाच मोठा मूळ उद्देश आहे आणि त्यांची ही परंपरा अबाधित ठेवतात याबद्दल त्यांचं म्हणजे एक कौतुक आहे या ग्रामस्थांचं किंवा प्रत्येक गावातील ग्रामस्थांचं. आणि अशी ही परंपरा आहे ती पूर्ण हे झालेली आहे आणि ती परंपरेला सगळ्यांनुसार ती ती परंपरा अबाधित ठेवल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी आभार मानतो किंवा कौतुक करतो. कारण आपण परंपरेनुसार पूर्वीच्या लोकांनी चालवलेली परंपरा आत्ताच्या आधुनिक काळातही चालवली जाते. हे एक मोठं म्हणजे आता कम्प्युटर युगात आपलं वावरतो आहे आणि तीही परंपरा आपण राबवतो आहे, त्यामुळे एक म्हणजे मोठा कौतुकाचा विषय आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी मी माझी थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, ती मला वाटतं ते आपण म्हणजे खरी असेल किंवा खोटी असेल सांगता येत नाही, ती आपण काय सांगू शकत नाही, परंतु ही परंपरागत राखत येतात त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो आणि इथंच थांबतो.
धन्यवाद. हो, आम्हाला सगळ्यांना कळलेली आहे की आम्हाला, हा, कारण की बरोबर आहे, बरोबर आहे. धन्यवाद, धन्यवाद. Thank you आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल सूर्या काका की जय.
केदार कालकाई वाघजाई की माता की जय.
हा असा मंदिराचा परिसर. तुला कशी वाटली राखण देताना? छान, मस्त. अशा प्रकारे सूर्यकाकाने आम्हाला माहिती दिल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. आताच मंदिरातून बाहेर पडलोय. चला आता घरी निघूया. चल जाऊया घरी. बाय कर, बाय, भेटू परत. चला बाय बाय. मंदिरातून घरी आलो आणि हे बघा धबधबा बघा. पाऊस कमी आहे पण मस्त वाटतं. चला आता आम्ही घरी जातो. गणपती बाप्पा मोरया. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.